तर रत्नागिरी जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळलाय. संगमेश्वर तालुक्यातील धामणी संगमेश्वरमध्ये पूर परिस्थिती बघायला मिळाली. शास्त्री नदी आणि असावी नदीतील पाणी हे पात्राबाहेर आलं. मुंबई गोवा महामार्गावरील एका हॉटेलला पाण्याचा वेढाही बघायला मिळाला. हे दृश्य आपण सध्या बघतोय. रात्रीपासूनच खरं तर रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्याचा फटका हा बसलेला आहे. खरं तर हे हॉटेलची दृश्य आहे ज्या ठिकाणी संपूर्ण या हॉटेल बाहेर पाण्याचा वेढा आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच धामणी आणि संगमेश्वरमध्ये पूर परिस्थिती सुद्धा बघायला मिळते. शास्त्री नदी आणि असावी नदीतील पाणी आहे ते पात्राबाहेर सध्या आलेलं आहे. रत्नागिरीमधली ही दृश्य आहेत. खरं तर रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे रत्नागिरीमध्ये. आजही खरं तर सकाळपासूनच पावसाची बॅटिंग बघायला मिळते आणि त्याचाच फटका हा काही भागांना बसलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. राजन, खरं तर आपण हे दृश्य बघतोय, काल रात्रीपासूनच रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. काय सध्याची परिस्थिती आजची तिथली?
नक्कीच रिद्धी, पाहिलं सकाळपासूनच पावसाची संततधार चालू आहे, परंतु रात्री हा मुसळधार पाऊस जिल्ह्यामध्ये पडला. तब्बल बघायला गेलं तर सर्वच तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने झोडपून काढलेले आहे. संगमेश्वरमध्ये जी शास्त्री आणि सोरवी नदी आहे तिला सुद्धा आता या ठिकाणी ती सुद्धा प्रवाहित झालेली आहे. त्याचं पाणी सुद्धा जवळपासच्या बाजारपेठेमध्ये घुसल्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालेले आहे. पूर सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि लोकांना देखील या पाण्यातून वाट कशीबशी काढावी लागत आहे. प्रशासन देखील येथे पोहोचलेलं आहे आणि प्रशासन सुद्धा पुढील एक कामकाज करत आहे. पण जवळपास पाहिलं तर रात्रीपासूनच जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि याचा फटका प्रामुख्याने संगमेश्वर तालुक्याला पडलेला आहे. बाजारपेठेमध्ये पाणी घुसल्यामुळे जनजीवनावर याचा परिणाम झालेला आहे. आपत्कालीन परिस्थितीचा आढावा या ठिकाणी घेण्यासाठी प्रशासन प्रशासनाचे सर्व अधिकारी इथे आलेले आहेत आणि पुढील कामकाज करत आहेत. परंतु रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे आणि पावसाची संततधार सकाळपासूनच चालू आहे.
नक्कीच राजन, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. हे दृश्य आपण काहीशी बघू शकतो, रत्नागिरीमधली ही पावसाचे दृश्य.